तसंच आपल्याबरोबर नियॉनच्या अ, तरुणी पण आहे आणि त्यांचं सुद्धा ह्या ठिकाणी खूप हातभार लागतो प्रत्येक वेळी. त्यांच्याशी पण बातचीत करूया. प्रत्येक वेळी तुम्ही इथे असता?
हो, प्रत्येक वेळी.
प्रत्येक वेळी एवढं चांगलं म्हणजे हे कार्य करतात, कसं वाटतं?
खूप छान वाटतं. अ, थोडंसं ॲडिशनली सांगेन मी निऑन फाउंडेशनबद्दल. अ, हा ब्लड कॅम्प तर आम्ही गेले पाच वर्ष राबवतोयच. आता अ, जे ग्रामीण भाग आहे पालघरमधला, मोखाडा, जव्हार वगैरे, त्या ठिकाणी आम्हाला असं सर्वे केल्यानंतर लक्षात आलं की जे आदिवासी आहेत त्यांच्यासाठी साध्या बेसिक आपल्या ज्या गरजेच्या गोष्टी असतात, साडी म्हणा, अ, थंडीत ब्लँकेट्स म्हणा किंवा पलंग म्हणा, हे सुद्धा त्यांच्याकडे ज्या बेसिक नेसेसिटी आहेत त्या त्यांना मिळत नाही आहेत. तर निऑन फाउंडेशन त्यांना ड्रम्स, ग्रोसरी स्टोअर करायला वगैरे देतात, ब्लँकेट्स देतात थंडीच्या वेळी, दिवाळीत साड्या देतात, त्यांना तोंड गोड करण्यासाठी मिठाई वगैरेही दिली.
म्हणजे सामाजिक उपक्रम राबवतात.
सामाजिक उपक्रम भरपूर लाभ राबवतात. अ, त्याबरोबर एक एज्युकेशनला हातभार म्हणून जे नोटबुक्सही वाटले जातात शाळोशाळी जाऊन, शाळेत अ, जाऊन त्यांच्या ज्या काही गरजेच्या गोष्टी असतात, हॉल बांधणं किंवा त्यांना म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सही दिले जातात की एक अ, शैक्षणिक बरोबर त्यांची कलाही रुजू केली झाली त्यांच्याबरोबर. तर त्या हिशोबाने अ, एक आपण म्हणतो ऑक्सिजन जो लागतो पेशंटला, हा त्या ऑक्सिजनचे सिलेंडर सुद्धा आमच्या निऑन फाउंडेशन मधून दिले जातात. म्हणजे एक अ, प्रत्येक गोष्ट जी छोट्यात छोटी गोष्ट असते त्याची काळजी घ्यायचं निऑन फाउंडेशन प्रयत्न करतंय.
म्हणजे तुम्हाला अभिमान आहे निऑन फाउंडेशन.
खूप खूप अभिमान आहे निऑन फाउंडेशन बरोबर काम करण्याचा.
नंबर वन म्हणजे निऑन फाउंडेशन.
नक्की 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 पालघरमध्ये.
आणि पुढेही असं तुम्ही करत राहणार चांगले कार्य.
हो हो, निऑननी आमच्यात एक सोशल सर्व्हिसची भावना जागवली आणि गेले सात वर्ष ह्यांच्याबरोबर मॅडमच्या अंडर काम करून आता आम्ही नंडोऱ्याला ट्रान्सफर झाले, तर तिथेही आम्ही हे ब्लड डोनेशनचं एक अ, माहिती सादर करायची म्हणून आम्ही आजूबाजूच्या कंपन्यांनाही कळवण्यात आलेलं आहे. त्यांचा प्रतिसाद अपेक्षित आहे आम्हाला पण.
म्हणजे लोकांच्या गरजा लक्षात ठेवून निऑन फाउंडेशन एक जगण्याची उमेद लोकांमध्ये जागृत करत आहे.
Exactly exactly thank you so much.
तुमचं नाव?
निकेता लवेकर.
आणि इथे?
अ, इथे मी याचं इन्चार्ज एच आर ॲडमिन काम करते लिवेक्स मेडिकल डिव्हायसेस म्हणून. निऑनचीच कंपनी आहे, नव्याने मेडिकल डिव्हायसेसमध्ये ती आहे. अ, जे I V sets, catheters वगैरे लागतात, मेडिकल इक्विपमेंट्स, ते सगळं ते प्रोड्यूस करतायत आता आणि आम्ही होप करतो की ती कंपनी निऑन एवढीच मोठी होईल नक्की.
तुमचं सहकार्य.